तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन एका vlog. काय सांगू काय सांगू तुम्हाला, आज सकाळी सकाळीच सगळं वर्ष भांडणं होईल, सगळ्यांनी दोघांचे भांडणं होईल, डायरेक्ट फेकाफेकी, नुसता राडा नांद करता का डायरेक्ट उचला उचल की पटाक, विषय गंभीर. खरं सांगतो मित्रांनो, सकाळी सकाळी एवढे भांडणं होईल ना, एकदम राडा, एकदम काम पच्चीस.
कोणाचे? काही बी नको दाखवू लावडे.
हां
काही भांडणं बिंडणं कोणाची भांडणं
खरं आमची सकाळी सकाळी आधीच ना ए
मला घेऊन त्याच्यामध्ये टाकलाय का?
काही नाही होत रे बाई. सकाळी दिस is
नको रे व्हिडिओ.
भाड्या.
तू कसं काय आलं इकडं?
अरे आलो फिरत फिरत.
हे काय सहाय्य गे. हां, आम्ही काय सांगतो भांडणाचं, सकाळी सकाळी बी आंघोळ येऊन भांडणं होईल, राडा होईल सकाळी सकाळीच. तर मग सध्या
रूम आहे.
घे मग. हो ना, मी बरोबर. मित्रांनो, आमचे नशीब एवढं चांगलं आहे, आम्हाला आमच्याकडे जे साहित्य अप उपलब्ध आहे तर त्याच रील येते आम्हाला. कॉमेडी रील म्हणा, कशा रील म्हणा. आता पण ड्रमचा व्हिडिओ रील्स काढली मी आणि this is a drum, drum पण रेडी होता. म्हणजे आपलं साहित्य लय मोठे रूम. बाकी हे काय आहे ते, ही पण होतं, ही एक होती पण ही बी कामात नाही, ही पिक्चरला वाटतं. दिस गोळा is the गोळा. जिसको भी जिंदगी का तान आया है, जिसको भी जिंदगी जगनी नहीं है, वो ये ले सकता है. ये औषध का बाटला है, ये औषध का बाटला है. जिसको ज़िंदगी प्यारी नहीं है वो ले सकता है. मेरे पास, मेरे को कमेंट करो या मैसेज करो, या मेरा मोबाईल नंबर है वो उन पर कॉल करो, मैं आपको दे दूँगा डायरेक्ट. नहीं तर बापरे, आता बी रेडिओ आहे का बाबा? रेडिओ आहे पूर्ण ते रेडिओ दिसत असेल का नाही माहीत नाही. आणि हे इथं रेडिओ ठेवले, हे इथं हे इथं भीतीवर रेडिओ ठेवली, हे इथं बोटापाशी, हे इथं बाबा बसले, तिथे रेडिओ ठेवले. आणि रेडिओमध्ये रेडिओमध्ये पुन्हा रेडिओमध्ये पुन्हा हे चालू आहे, बातम्या बातम्या चालू आहे. कांतारा कांतारा भयानक आहे, एवढा खतरनाक आहे डायरेक्ट पाहायला. एक नंबर एक नंबर पिक्चर आहे डायरेक्ट. दुसरा पार्ट, सेकंड पार्ट जर आला डायरेक्ट थिएटरमध्ये जाईल. आता तर मी मोबाईलवरच पाहिला, लय बेकार आहे, काटा येतो डायरेक्ट अंगाला. शेवटचा सीन लय बेकार आहे.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचा भाऊ एक प्रोजेक्ट करतोय, एक प्रोजेक्ट बनवतोय, ते तुम्हाला सर्वांना दाखवतोय. फर्स्ट टाइम बनवतोय, सर्वांनी पूर्णपणे बघा. तो दोस्तों अपना फाइनली प्रोजेक्ट पूरा हो चुका है. गांड फाड़ प्रोजेक्ट है अपना. मजा करतोय आपण आता. नाही द्यायला पण आपण काहीतरी ट्राय करू, काहीतरी नवीन ट्राय केलं. मी प्रोजेक्ट बनवला असं I T आयमध्ये जर प्रोजेक्ट बनवला असता मी आता टॉपला माणूस असतो, चांगले मार्क घेतले असते. काय <laughs> आमचे आता सुचलं रस राहिले आम्हाला प्रोजेक्ट बनवणं. पाहू आपण त्यांच्यासोबत मजा गिजा करून. हे थांबणार थांबणार नाही पडणार डायरेक्ट सगळ्यात वर लोक धरून आणणार नाही ना.
वर लगेच.
अरे आम्ही गांड फाड काम करू. सगळ्यात पहिले टिलेन तेच घेऊन उचलून येईल, पण जर कोणा कोणी जर राहिलं आणि पाहिलं ना लय. मित्रांनो, दोस्तो, हमने तो मी तर काय केलं, खाली नेऊन ठेवलं ते गल्लीत. मला तरी धरून आणून पाहिलं जरा कोणाचा हा जर ब्लॉग जर पाहिला कोणा लय धरून आणा. हे पहा आद्या चालला आता दुकानात, इथं ठेवेल ते खाली. हे आद्या चालला, आद्या बी पाहिलं. मला तर भीती वाटली बाय, डायरेक्ट दाग देणार नाही म्हणा, एवढं काही बराबर बनेल नाही ते. पण पाहू आपण. आद्या पहा, आद्या आद्या. थंडीचे दिवस सुरू झाले मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही, थंडीचे दिवस सुरू झाले. आता शेकोटी चालणार आहे, नुसत्या शेकोट्या दिसायला आता सकाळी सकाळी, संध्या संध्याकाळी.
अरे टिल्यान ते टिल्यान ते नाही गड्या, दुसरी पोरं आहे ते. पोऱ्यान पाहिला पाहिलं पाहिलं पाहिलं, गेले गेले गेले. मला सोन्या बोललो तिकडं, कसं काही काम होतं त्याच्यामुळे आलो होतो. आता चाललो माझ्या रूमवर. हो, आपण आता खाली की नाही लय अवघड आहे, गेले की. मित्रांनो, ते खालीच पडेल. एक, दोन, तीन. डोक्याला लागलं ते, डोक्याला लागलं. तर मित्रांनो, माझ्या डोक्याला लय लागलं ते पटकन ते उचलला उचलायला गेलो, ते गाडीचं मागचं लागलं. तर मित्रांनो, आजचा vlog एवढाच. लय रिकाम कामं सुचते आम्हाला. आजचा vlog एवढाच. भेटू उद्या. आज झोपतो मी, मला साखर फर्स्ट शिफ्टला बी जायचं आहे. लय ताणे, लय अवघड आहे. चल, जय महाराष्ट्र. भेटू पुढच्या vlogमध्ये. जय महाराष्ट्र.